नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. संतोष देशमुख हत्या प्रकरणी फरार आरोपींची संपत्ती जप्त करा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे सीआयडीला आदेश. देशमुख प्रकरणातील फरार आरोपींचा खून, अंजली दमानिया यांचा मोठा दावा. मोर्चाला राजकीय ड्रामा म्हणत ठिय्या आंदोलन करण्याचा दिला इशारा. प्रकाश आंबेडकरांनी घेतली मुख्यमंत्र्यांची भेट, फडणवीसांनीही काही मागण्या मान्य केल्याचे आंबेडकरांची माहिती. प्राजक्ता माळीचा संताप, म्हणाले सुरेश धसांनी माफी मागावी, धस यांनी मागणी फेटाळली, म्हणाले हास्य जत्रा पाहणे सोडणार. तिसरीही मुलगी झाल्याने परभणीत पतीने पत्नीला जिवंत जाळले, महिलेचा मृत्यू, घटनेचा व्हिडिओ व्हायरल. आणि उद्धव ठाकरे यांचा परभणी आणि बीड जिल्हा दौरा, सोमनाथ सूर्यवंशी आणि संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची घेणार भेट. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. केज तालुक्यातील मसाजोगचे आदर्श सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांचे अपहरण करून अत्यंत निर्दयीपणे हत्या करणाऱ्या सर्व आरोपी व त्यांचे मास्टरमाइंड यांना तात्काळ अटक करून फाशी देण्यात यावे या मागणीसाठी आज शनिवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी बीड शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयावर सर्वपक्षीय सर्वजातीय अति विराट मूक मोर्चा काढण्यात आला. या मोर्चासाठी जिल्ह्यातील प्रचंड जनसागर उसळला. या मोर्चानंतर आयोजित करण्यात आलेल्या सभेत सर्वच पक्षांच्या नेत्यांनी एका सुरात या प्रकरणी वाल्मिक कराड यांना अटक करण्याची व मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली. बीड जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांनी जिल्ह्यातील सर्व जनतेला आवाहन केले आहे की कोणीही मोबाईल व इंटरनेटचा वापर करून आपल्याकडे असलेले वैध अथवा अवैध शस्त्राचे फोटो किंवा व्हिडिओ सोशल मीडियाद्वारे प्रदर्शित करू नये. तसेच एखाद्या मारामारीच्या घटनेतील रेकॉर्ड केलेला फोटो किंवा व्हिडिओ, शिव्या देतानाचा व्हिडिओ अथवा समाजात दहशत किंवा भीती निर्माण होईल अशी कोणतीही पोस्ट कोणत्याही सोशल मीडिया अकाउंटवरून शेअर करू नये अथवा फॉरवर्ड करू नये. तसेच ज्यांनी कोणी यापूर्वी अशा प्रकारच्या पोस्ट सोशल मीडियावर प्रदर्शित केल्या असतील, शेअर केल्या असतील किंवा फॉरवर्ड केल्या असतील त्यांनी त्या तात्काळ डिलीट कराव्यात. सोशल मीडियावर अशा प्रकारे कोणीही शस्त्राचे, मारामारीचे अथवा शिवीगाळ केल्याचे किंवा ज्यामुळे समाजात भीती व दहशत निर्माण होईल असे फोटो किंवा व्हिडिओ प्रदर्शित करील किंवा लाईक करील किंवा फॉरवर्ड करील, तसेच ज्यांनी कुणी यापूर्वी सोशल मीडियावरून अशा पोस्ट केल्या आहेत परंतु आम्ही दिलेल्या सूचनेनंतरही त्या पोस्ट डिलीट केल्या नाहीत तर अशा व्यक्तीविरुद्ध तात्काळ भारतीय न्याय संहिता, माहिती तंत्रज्ञान अधिनियम तसेच इतर कायद्यान्वये योग्य ते कठोर आणि कायदेशीर कारवाई करण्यात येईल असा इशारा पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांनी दिला आहे.
परभणी येथील देशपांडे चारठाणकर कुटुंबीय माहूरला जात असताना वसमत एम I D C जवळील रोहित पेट्रोल पंपावर गाडीत इंधन भरण्यासाठी थांबले असता गाडीतील महिला वॉशरूमला गेल्या. त्यापैकी एका महिलेने आपली दोन अंगठ्या, काही चांदीचे दागिने, मोबाईल व सत्तावीस हजार रोकड असा एकूण एक लाखापर्यंतचा ऐवज असलेली पर्स बाहेर उभ्या एका मोटारसायकलला लटकवली व परत निघतेवेळी ती विसरून ते सर्वजण तसेच पुढील प्रवासाला निघून गेले. जेव्हा ती बॅग तेथील एका कर्मचाऱ्याने बघितली तेव्हा तो गाडीमागे आवाज देत धावला, परंतु गाडी सुसाट वेगाने पुढे निघून गेली. पेट्रोल पंपाचे मॅनेजर ज्ञानेश्वर ढवळे, कर्मचारी मुकेश सूर्यवंशी, राजू डाखोरे व प्रभाकर यांनी ऐवज असलेली पर्स फोन येईल म्हणून मोबाईल बाहेर काढून सांभाळून ठेवली. तीस पस्तीस किमी दूर गेल्यावर पर्स पेट्रोल पंपावर राहिल्याचे सर्वांच्याच लक्षात आल्याने ते फोन न करताच पंपावर परत आले. तेव्हा मॅनेजर श्री ढवळे व कर्मचाऱ्यांनी ती पर्स जशीच्या तशी संबंधित महिलेच्या स्वाधीन केली. मोबाईलसह रोख रक्कम परत मिळाली तेव्हा त्यांनी त्या कर्मचाऱ्यांना बक्षीस देऊ केले तर तेही त्या कर्मचाऱ्यांनी नाकारले. उलट स्वतःच चहा मागून त्या कुटुंबाचा अतिशय नम्रपणे पाहुणचार केला. बक्षीस नाकारत चहाचा पाहुणचार देणाऱ्या या सर्वच कर्मचाऱ्यांचा हा जगावेगळा प्रामाणिकपणा बघून जगात प्रामाणिकपणा व विश्वास अजूनही खूप लोकांच्या मनात जागृत आहे हे बघून सर्वांचे डोळे पाणावले. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. गोंधळाच्या कार्यक्रमाला चाललेल्या एका पस्तीस वर्षीय तरुणावर कुऱ्हाडीने प्राणघातक हल्ला केल्याची घटना काल रात्री नेकनूर येथे घडली. राजाभाऊ कोकाटे वय पस्तीस वर्ष हे गोंधळाच्या कार्यक्रमाला गेले होते. यावेळी कोकाटे आणि सुमित करविले यांच्यामध्ये वाद झाला. या वादातून आरोपी करविले याने कोकाटे यांच्या डोक्यात कुऱ्हाडीने वार केले. यात ते गंभीररित्या जखमी झाले. सदरील प्रकार हा नेमका कुठल्या कारणावरून घडला हे मात्र अद्याप समजू शकले नाही. कोकाटे यांना पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या प्रकरणी कालिंदा राजाभाऊ कोकाटे यांच्या फिर्यादीवरून आरोपी सुमित बबन करविले याच्या विरोधात नेकनूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रकांत गोसावी हे करत आहेत. सामाजिक कार्यात नेहमीच पुढे असलेल्या बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथील एकनिष्ठा गोसेवा रक्तसेवा फाउंडेशन संस्थापक सूरज भैया यादव व जिल्हा उपाध्यक्ष जितेंद्र मच्छरे यांच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त एकता फाउंडेशन नागपूर यांच्यातर्फे त्यांना अटल बिहारी वाजपेयी राष्ट्रीय गौरव पुरस्कार दोन हजार चोवीस देऊन सन्मानित करण्यात आले. त्यांनी सन दोन हजार तेरा पासून एकनिष्ठा गौसेवा रक्तसेवा फाउंडेशनच्या माध्यमातून गरजू, गरीब आणि विशेष दिव्यांग रुग्णांना वेळोवेळी सहकार्य करून जीवन वाचविण्याची चळवळ सुरू ठेवलेली आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी प्रमोद मुरेकर, शेगाव.
शेवगाव येथील अहमदनगर जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाज संचलित New Arts Commerce and Science कॉलेजमध्ये आज शुक्रवार दिनांक सत्तावीस बारा दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या जयंतीनिमित्त हायटेक कांदा लागवड शेती या विषयावर कृषीतज्ज्ञ बापूसाहेब भोसले यांच्या अध्यक्षतेखाली कम्युनिटी कॉलेज व राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या संयुक्त विद्यमाने एक दिवसीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून कृषीरत्न बाबासाहेब पिसोरे, शेवगाव येथील कृषी अधिकारी वैष्णवी घुले, कृषी पर्यवेक्षक सुखदेव जमधडे व वाघोलीचे सरपंच उमेशजी भालशिंग यांची उपस्थिती होती. शेतकरी बांधव या मार्गदर्शनातून प्रेरित होऊन अधिक यशस्वी होतील असे मत कृषीतज्ज्ञ भोसले यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रस्ताविक राष्ट्रीय सेवा योजना अधिकारी डॉक्टर संदीप मिरे यांनी, सूत्रसंचलन प्राध्यापक अश्विनी गोरखे यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक मंगेश राहिंज यांनी मानले. याप्रसंगी प्राचार्य डॉक्टर पुरुषोत्तम कुंदे यांनी स्वागतपर मनोगत व्यक्त केले. डॉक्टर संदीप मिरे, डॉक्टर छाया भालशंकर, प्राध्यापक आकाश गायकवाड, प्राध्यापक सचिन पवार व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी कार्यशाळा यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले. युवा दर्पण लाईव्हसाठी नरहरी शहाणे, शेवगाव. आज बीडमध्ये मोर्चाच्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते आमदार जितेंद्र आव्हाड बीडमध्ये आलेले असताना मोर्चा संपल्यानंतर आमदार आव्हाड यांच्यासह आमदार संदीप क्षीरसागर व इतर नेते यांनी थेट बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात धाव घेतली. दरम्यान बीडमधील मोर्चाच्या अनुषंगाने आव्हाड आणि एका व्यक्तीसोबतचा व्हॉट्सअपवर चॅटिंग केलेला मजकूर स्क्रीनशॉटसह एका व्यक्तीने सोशल मीडियावर व्हायरल केला आहे. त्या चॅटिंगच्या माध्यमातून मोर्चाचे नियोजन व हत्या प्रकरणाशी संबंधित काही कथित वाक्ये त्यामध्ये दिसून येत आहेत. ही पोस्ट मोठ्या प्रमाणावर सोशल मीडियावर व्हायरल झाली असून सदरील चॅटिंग बोगस आणि बनावट असल्याचे स्पष्ट करत आमदार जितेंद्र आव्हाड यांनी पोस्ट करणाऱ्या व्यक्तीविरुद्ध बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. यावेळी त्यांच्यासोबत आमदार संदीप क्षीरसागर, शिवसेनेचे परमेश्वर सातपुते, राजेसाहेब देशमुख, जावेद भैया कुरेशी आदींची उपस्थिती होती. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.